भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे खऱ्या अर्थानं सर्व भारतीयांचा मानबिंदू. मग त्यांना महामानव म्हणा, बापमाणूस म्हणा अथवा भीमराया. रायगडाच्या पायथ्याशी मनुस्मृती जाळणारे बाबासाहेब तर मला मानवजातीसाठी सूर्यासमान लख्ख प्रकाश वाटतात. शिवराय, फुले, शाहू आंबेडकरी विचारांचे वाहक माननीय जितेंद्र आव्हाड यांच्या भूमिका आजवर नेहमीच वैचारिक राहिलेल्या आहेत. अगदीच बमो पुरंदरेला विरोध करताना अजित पवारांनी पुरंदरेचे समर्थन केले तरी पक्षविरहित भूमिका घेऊन ठामपणे विचारांसाठी जीवाचे रान करणारे जितेंद्र आव्हाड शिवराय, फुले, शाहू आंबेडकरी विचारांशी प्रामाणिक व एकरूप राहिले. या उलट काल जितेंद्र आव्हाड यांनी मनुस्मृती जाळल्यानंतर फाडल्यानंतर मनुस्मृतीच्या समर्थकांना प्रश्न विचारायचा सोडून निषेधही व्यक्त न करता मनुस्मृती जाळणाऱ्या व्यक्तीला घेरणारी वृत्ती हीच मनुस्मृती आहे. जितेंद्र आव्हाड यांच्याकडून अनावधानाने घडलेल्या चुकीची त्यांनी माफीही मागितलेली आहे. मात्र विरोधाला विरोध करणाऱ्या वृत्तीला व मनुस्मृतीच्या समर्थकांना निषेधच करायला हवा. जितेंद्र आव्हाड यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहायला हवं. तसेच शालेय शिक्षणात मनुस्मृतीतील कुठलाही भाग श्लोक घेऊ नये. महापुरुषांचा इतिहास हा शालेय शिक्षणात अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तो तसाच राहावा. त्याचप्रमाणे दासबोध आणि मनाचे श्लोक या विचारांच्या सनातनी परंपरा वर्णन वर्चस्ववादी विषमतेला बळकटी देणाऱ्या साहित्यांचा शैक्षणिक व अभ्यासक्रमात समावेश करू नये. अन्यथा या प्रसंगी सर्व पक्षीय व समविचारी संघटनांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा वावीवेस येथे निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी दत्तात्रय वायचळे, राष्ट्रवादी काँग्रेस शहर अध्यक्ष सुभाष कुंभार, सिटूचे जिल्हा उपाध्यक्ष कॉम्रेड हरिभाऊ तांबे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे राजाराम मुरकुटे, रावसाहेब आढाव, डॉक्टर आनंदा सानप, डॉक्टर युनुस शेख, संदीप शेळके, रामू इदे, विजय मुठे, राघोजी ब्रिगेड, बाळकृष्ण केकान, सामाजिक कार्यकर्ते बाबासाहेब जाधव, मधुकर जाधव, रावसाहेब पवार, मोहन पवार, नंदा पवार, धोंडीराम जगताप, जगन्नाथ कटार नवरे यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. या न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
आज या ठिकाणी सर्व सम सर्वपक्षीय आणि समविचारी संघटनांच्या वतीनं आम्ही मनुस्मृतीचं जाहीरपणे दहन केलेलं आहे. आमचे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर जितेंद्रजी आव्हाड यांनी चौदार तळ्यावरती जाऊन त्या ठिकाणी मनुस्मृतीचं दहन केलं आणि प्रसंगावधानाने त्यांच्याकडनं जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडला गेला ते काय त्यांनी जाणून बुजून केलं नाही, ते प्रसंगावधानाने घडलेलं आहे आणि ते त्यांनी मोठ्या मनाने संपूर्ण देशवासियांची माफी पण मागितलेली आहे. परंतु जे सनातनी आहे, जे काही मनुस्मृतीचे पाईक आहेत, त्यांनी जितेंद्र आव्हाड साहेबांचा तो मुद्दा पकडून आणि या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन करण्याचं ठरवलं. मला हे समजत नाही की याच्या अगोदर जो काळ्या टोपीमध्ये जो होता भगतसिंग कोश्यारी, त्यांनी सावित्रीमाईंचा अवमान केला, छत्रपतींचा अवमान केला, महात्मा फुलेंचा अवमान केला. त्यावेळेस हे बांडगुळं कुठे गेले होते हा आम्हाला पडलेला प्रश्न आहे. आणि आज जितेंद्र आव्हाडांनी जाहीर माफी मागून सुद्धा त्यांच्या नावाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बॉम्ब मारत फिरतात, त्यांच्या नावाने आंदोलन करतात. अरे तुम्हाला लाज वाटली पाहिजे. खऱ्या अर्थाने तर आम्ही तर म्हणू तुम्हीच मनुस्मृतीचे पाईक आहात, तुम्हालाच मनुस्मृती आणायची आम्हाला असं वाटायला लागलेलं आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी या सर्व या सनातन्यांचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि संपूर्ण सिन्नर सिन्नरवासीय संपूर्ण तालुका हा जितेंद्र आव्हाड साहेबांच्या पाठीशी कणखरपणे उभा राहील.
महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आणि सिन्नर तालुक्याचे भूमिपुत्र डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेब यांच्या हातून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो चुकीनं फाडला गेला आणि त्या गोष्टीचा भाजप या पक्षाने फार मोठ्या प्रमाणात निषेध केला. मला या ठिकाणी एक तरुण म्हणून एवढंच सांगायचंय, काल या झालेल्या घटनेचा खुद्द आव्हाड साहेबांनी दुसऱ्याच मिनिटाला झालेल्या घटना झाल्यानंतर अवघ्या काही तासातच जाहीर माफी मागितली. माफी मागूनही काही संघटना न थांबता खास करून बीजेपी पक्षाने मोठ्या प्रमाणात आवाज उठवला. मला या ठिकाणी एकच सांगायचंय, आव्हाड साहेबांचा कालपर्यंतचा जर सर्व प्रवास बघितला हा आंबेडकरी विचाराचा आहे, आंबेडकरी चळवळीचा आहे आणि ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून महाराष्ट्रातून नाही तर देशातून आव्हाड साहेबांमागे आंबेडकर संघटना असेल, देशातले नेते असतील जे उभे राहिले आहे आणि आज या ठिकाणी सिन्नर मधील सर्व पक्षाचे नेते, सर्व समाजाचे नेते खऱ्या अर्थाने आज आव्हाड साहेबांसाठी पुढे येऊन मनुस्मृती जाळून तिचा निषेध करून जो आव्हाड साहेबांना पाठिंबा दिला त्याबद्दल मी उपस्थित सर्व नेत्यांचेही आभार मानतो. या जिल्ह्याचे माजी मंत्री, माजी पालकमंत्री आदरणीय छगन भुजबळ साहेब यांनी त्यांचं मत मांडलं, त्यांचेही मी या ठिकाणी आभार मानतो. आणि या यापुढे मी या ठिकाणी एवढंच सांगेल का महाराष्ट्राचा ढाण्यावाघ पहिल्यांदा रस्त्यावर उतरून मनुस्मृती जाळण्याची हिंमत त्यांनी दाखवली, हे खऱ्या अर्थाने आव्हाड साहेबांचं कौतुक करण्याजोगं होतं. पण त्यांना कुठेतरी चुकी शोधायची होती. बीजेपीला राग हा आंबेडकरांचा आंबेडकरांचा फोटो फाडल्याचा राग नाही, तर मनुस्मृती जाळल्याचा राग आहे आणि तो राग त्यांना खऱ्या अर्थाने व्यक्त करायचा होता. कालपर्यंत पुण्याला झालेल्या घटनेवर ते बोलायला तयार नाही, पुण्याची घटना घटनेवर ते सांगायला तयार नाही आणि एक आव्हाड साहेबांकडून काय चूक झाली त्या चुकीवर माफी मागून सुद्धा जितेंद्र आव्हाडांना कुठेतरी टार्गेट करायचं, त्यांना कुठेतरी दाबण्याचं काम बीजेपी सरकार करतंय, याचाही आम्ही राष्ट्रवादी म्हणून एक निषेध करतो.
या ठिकाणी या तालुक्याचे भूमिपुत्र जितेंद्रजी आव्हाड साहेब यांनी चवदार तळ्यावर ज्या मा भारतीय जनता पक्षानं ज्यांना खरा राग या संविधानावर आणि हे संविधान रद्द करण्यासाठी त्यांनी जो पंधरा दिवसापूर्वी जो नारा दिला होता चारशे पारचा, आणि हे चारशे पार करून त्यांना तो मतदा संविधान बदलायचं होतं, परंतु या तालुक्याचे भूमिपुत्र जितेंद्रजी आव्हाड साहेब यांनी याच्या पाठीमागं षडयंत्र रचून त्या चवदार तळ्यावर मनुस्मृतीचा एक दहन केलं आणि त्या अनुषंगाने त्या याच्यावर एक बाबासाहेबांचा फोटो होता आणि तो फोटो त्या ठिकाणी त्यांचा फाडला गेला. त्याचा त्या ठिकाणी त्यांनी एक काही काही मिनिटांमध्येच त्यांनी त्याचा निषेध नोंदवला. तरी पण या भारतीय जनता पक्षाने अतिशय त्यांना संविधान महत्वाचं नसून त्यांना मनुस्मृती महत्वाची आहे या अनुषंगाने आज या ठिकाणी सर्वजण उपस्थित झाला, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.